कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8208500041 आणि 9822551153. धन्यवाद.
srirampur आत बुधवारी 31 डिसेंबर रोजी गोळीबाराचा थरार झाला असून दुपारी 2:30च्या सुमारास कब्रस्थानातील एक अंत्यविधी आटोपून परतणारे बंटी जहागीरदार यांच्यावर सेंट लूक हॉस्पिटलच्या गेटसमोर थांबलेल्या दोन हल्लेखोरांनी golibar केला. या गोळीबारमध्ये ते मरण पावले. कब्रस्थानातील अंत्यविधी आटोपून बंटी जहागीरदार हे आपले मित्र अमीन हाजी यांच्या बाईकवर मागे बसून घरी परत चालले होते. संत लूक हॉस्पिटलच्या ओपीडीच्या गेटजवळ ते आले असता आधीपासून तेथे उभे असलेल्या दोन हल्लेखोरांपैकी एकानं त्यांना मागून दगड मारला. दगड लागल्यानं ते मागच्या मागे गाडीवरून उतरले व त्यांनी तो दगड परत त्या हल्लेखोरांवर भिरकावला. त्याक्षणी हल्लेखोरांनी त्यांच्याजवळ असलेल्या पिस्तूलमधून बंटी जहागीर यांच्यावर golibar केला. त्यांच्या पोटात, पायाला तसेच मागून पाठीवर सुद्धा golibar करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर ते खाली कोसळले. त्याचवेळी मागून येणाऱ्या अनेक लोकांनी त्यांना उचलून कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तेथे डॉक्टर जगधने व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून प्रथमोपचार केले, परंतु त्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर असल्याने त्यांना नगर येथे हलवण्यात आले आहे. हॉस्पिटलमध्ये नगराध्यक्ष करण ससाणे, मुझफ्फर शेख, अंजुम शेख, सचिन गुजर, माऊली मुरकुटे आदींनी तातडीनं धाव घेतली. गोळीबाराची घटना वाऱ्यासारखी शहरात पसरल्यानंतर कामगार हॉस्पिटलमध्ये प्रचंड समुदाय जमा झाला. लोकांच्या संतप्त भावना पाहता तातडीनं पोलीसही तेथे पोहोचले. police उपअधीक्षक जयदत्त भवार, police निरीक्षक नितीन देशमुख यांनी त्या ठिकाणी दाखल होत परिस्थिती आटोक्यात आणली. अर्ध्या तासाच्या प्रथमोपचारानंतर बंटी जहागीरदार यांना कार्डियाक व्हॅनमधून नगरला हलविण्यात आलं. त्यानंतर कामगार हॉस्पिटलमधील जमाव पांगला. दुसरीकडे सय्यदबाबा चौक व मौलाना आझाद चौकात सुद्धा मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. हल्लेखोर नेमके कोण आहेत याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. पुढील तपास police करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.